सुट्टी आहे ओ का? का कुठं?
आता फोन झाला.
बापाला इथनाच नमस्कार का तिथं जाऊन बागा कसं चालतो बागा? कशी करते गबरा, गरबा खेळते गरबा. ए अशी इकडे चिकट आहे, हा अशी खेळ. आज तुम्हाला मी ओवीच्या स्कूलचा फर्स्ट डे असल्यामुळे तो रुटीन तुम्हाला दाखवणार आहे. जो ओवीचं रुटीन आहे, म्हणजे ओवीला आता वाजलेले आहेत घड्याळामध्ये आठ, तर आठ वाजल्यामुळे तिला आता मी उठवते. स्कूल आहे नऊचं. तर आता कशी उठते, काय आजचा फर्स्ट डे आहे, कशा प्रकारे ती रिॲक्ट करते ते पाहूया. कारण की नर्सरीमध्ये गेलेली आहे ओवी, प्ले ग्रुपला जायची तेव्हा सुरुवातीला खूपच रडली, नंतर काही एवढी रडली नाही आहे. पण आज पहिला दिवस आहे स्कूलचं, तर पाहूया स्कूलमध्ये जाताना किंवा ओवीची रुटीन म्हणजे उठल्यापासून ते स्कूलपर्यंत जातपर्यंतचं तुम्हाला आजचं रुटीन मी दाखवणार आहे. तर पाहूया ओवीला आता उठूया आपण. माऊ, ए माऊ, उठायला तयार नाही आहे, कारण की अजूनही तिला वाटते की सुट्टी आहे आणि पहिला दिवस असल्यामुळे जोपर्यंत तिचं रुटीन सेट होत नाही तोपर्यंत ती अशीच बहुतेक करेल. तर आता ओवी उठते का, उठून तिला आता दूध देते प्यायला, कारण की सकाळी उठल्यानंतर पहिले तोंड वगैरे धुतल्यानंतर पहिले तिला दूध देते आणि परत का झोपते ती. पण आत्ता काही झोपून चालायचं नाही, कारण की आठ पाच वगैरे झालेले आहेत, स नऊला स्कूल आहे, त्यामुळे सगळं आंघोळ वगैरे होतपर्यंत थोडी वेळ लागेल. माऊ उठ चल. हो ए माऊ झोप नंतर, आत्ता उठा, चला दूध पिऊया आणि मग झोपूया परत. चल, स्कूलला जायचं नाहीये का? नाही का? ठीक आहे, मी चालले बाबा, मी जाते. दादा कसा गेला तो बघ, दादा दादा जाऊन बघ, बेडवरती आहे दादा आपला. दादा बेडवरती नाहीये, दादा गेला स्कूलमध्ये. ओवी पण जाणार. ओवीच्या न्यू स्कूलमध्ये काय काय मिळतं? सुट्टी आहे ओ का? का सुट्टी कशी काय आता संपली ना आपली सुट्टी, काल गेली होती का? नको झोपू, चल उठ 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 उठ, चल उठ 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 उठ. ही बाई बाई ओवी बघा, ओवी बघा, ही माझी ओवी बघा. कच्या डोल्यावर हात देऊन ठेवते बघा, बघा कची पचा. ऐ ऐ ही बघा, ही बघा, दिसली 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 ओवी दिसली आम्हाला. हम्म चल बाबू चल. तर ओवी कांदा पोहे बघायला आली टिफिनला. आज ओवीला कांदा पोहे. काय दाखवू बेटा? दाखवू ओवीचे कांदा पोहे दाखवू. चलो काय बघायला चालली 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 कांदा पोहे. हे पहा इथे कांदा पोहे केले आज, कारण काव्याला पण टिफिनला कांदा पोहे दिलेले आहेत. कांदा पोहे आवडतात ना? अरे बापले. हम्म.
सांगू दादा आता दे.
हो, टिफिन दिला तुला मी, भरला टिफिन. दादा का सेम टिफिन भरला, वॉटर बॅग भरली, दी आतून घेतली ना वॉटर बॅग दीपिका आतून, ती ओवीला टिफ दिलेली आहे. ओवीला तर स्कूलमधनं बॅग, बुक, सगळं युनिफॉर्म स्कूलमधनाच मिळतो, त्यामुळे मला इथून घ्यायची गरज नाही पडली. फक्त आम्ही टिफिन आणि वॉटर बॅग झालं ना, तर टिफिन घेतलेला आहेच आणि वॉटर बॅग तिच्या आतून घेतली होती दीपिका आतूनी, ती वापरते मी सध्या तरी. नाही ना, ओवीला ते खूप आवडते. त्यामुळे आता ओवी पहिले काय घेणार आहे? दूध पिणार आहे नका तोंड धुणार पहिले? पहिले काय धुवायचं?
नाही, ते वाटत नाही.
पहिले तोंड धुवायचं आणि मग दूध पिणार आणि मग नंतर मग आंघोळ झाली का कपडे घालणार. एकटीच बाबा सगळं तोंड वगैरे धुते, आवडतं तिला करायला तसं. मुली असल्या का टेन्शनच नसतं, मुलांना सगळं करावं लागतं, नाहीतर मुलांचं सगळं तोंड वगैरे. पहा इथे उठले आणि ओवी मस्त असं तोंड बोलली का बेटा, कशी करते ओवी? दोन्ही हाताने पाणी घ्यायचं. ओवीला तसं काही सांगायला लागत नाही. आंघोळीच्या वेळेला, ब्रशच्या वेळेला अगदी सुंदर असं म्हणजे मोठ्या माणसांना सुद्धा लाजवेल अशा पद्धतीचे ब्रश वगैरे करते व्यवस्थित. पण चॉकलेट खाऊन दात किडलेले आहेत, आजी आजोबांचे लाड होते तेवढे आहेत तिच्या. मला घरचं पाणी ना फुकट घालवायचं.
म्हटलं का?
हा आता तोंड धुवून कसं डोळ्या पाणी मारायचं आणि कसं तोंड, हा चला तोंडाला पाणी व्यवस्थित लावा. झालं? हा आता काय करायचं? आता तोंड पुसायचं. हम्म हम्म गुड. चली अभी किधर चली तू?
माझा आता झोपत.
हा दूध पिऊन कपडे घालून झोपायचं. ओके. दूध तयार झालेलं आहे आणि ओवी पहा इकडे कुठे गेली बघा. ओवी बघा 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 बघा. चला दूध पिया घ्या चला. बघा अशी लपून राहते कुठे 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 मनी म्यावती. मस्त मस्त पटकन दूध संपवते ओवी. पहा कसली सुंदर दूध पिते ना म्हण्या, वेळ नाही लावत तशी, आवडतं दूध, सकाळी पिते संध्याकाळी पिते ना म्हण्या. हं आता दूध पिऊन झाल्यानंतर ओवीची आंघोळ करते आणि लगेच स्कूलसाठी तयार करते, कारण की वाजलेले आहेत घड्याळामध्ये साडेआठ पाच झालेले आहेत. कारण लहान मुलांचं आवरताना जरा वेळ जातो, कारण की त्यांच्या मनाप्रमाणे चालायला लागतं, आपल्या मनाप्रमाणे काहीच होऊ शकत नाही, त्यामुळे खूप वेळ जातो. तर आता ओवीचं दूध पिऊन झालं की लगेचच आंघोळ पटकन करते आणि मग कपडे वगैरे घालून तयार करून घेते. हे तयार आमची स्कूलमध्ये जाण्यासाठी. तर हा आहे ओवीचा युनिफॉर्म आणि ओवी छान अशी पोनी घालून क्लिप लावून तयार झाली. माऊ कुठे झाली?
आता हा.
फोनमध्ये चालले होते न्यू फूल
ओवीच्या स्कूलचं नाव काय आहे? पण काय नाव आहे? What is your name, school name काय? लिल
ते फुल
लिटिल स्कूल नाही, लिल क्लेंबर्स ना. आणि ओवीची बॅग, ओवीची बॅग पाहिजे का? ओवीच्या बॅगमधलं ब स्कूलकडनंच दिलेली ही बॅग आहे. ओवीचं नाव टाकलेलं आहे. आणि तुम्हाला टिफिन दाखवते ओवीचं.
टिफिन
आणि ओवीच्या स्कूलच्या हे बघा, बॅक साईडला स्कूलचं नाव आहे मस्त असं आणि छान रेड कलरचं ड्रेस दिलेला आहे त्यांचं. हां, काय दाख ओवीचा टिफिन दाखवते हा तुम्हाला. ही आहे कोणी दिलेली वॉटर बॅग?
आतून
आतूनी वॉटर बॅग दिले ओवीला ध्रुवदादाच्या बड्डेला गिफ्ट. आणि हा ओवीचा टिफिन आहे. हा दादाचा टिफिन ओवी घेऊन जाते, कारण की ओवीचा दादाचा टिफिन तिला आवडतो, तिला आणलेला स्वतःचा नको आहे. आणि ओवीच्या टिफिनला आज काय दिलंय?
पोवे
पोहे, कांदा पोहे ओवीला आमच्या खूप आवडते. हे बघा, इथे सुरुवात केली. ठेवा आता स्कूलमध्ये गेल्यात ना की टिफिन का. हां, ओके. मग तुझ्या स्कूलचं नाव काय? What is your name school?
My name is
हां,
Obi Obi Kishor Gawand.
आणि what your father name?
Father Papa Superman Kishor Gawand.
<laughs> ओ बाप्पा सुपरमॅन किशोर गावंड नाही, किशोर मधुकर गावंड. आणि what your mother name?
Mamma Himsa Kishor Gawand.
What your brother name?
Dada
Kavya.
Kavya Kishor Gawand.
What your grandfather name? अण्णांचं नाव काय?
अण्णा मुंडकर शांताराम किशोर गावंड.
किशोर नाही, मधुकर शांताराम गावंड.
किशोर.
नाही, Sunanda Madhukar Gawand. What is standard? हो, ओवीला कोणती पोयम येते?
Nine no papa ओपेवा हा हा हा.
अरे वा, ओवी तयार झालेली आहे, पण आता तिचे पप्पा न्यायला येणार आहेत, कारण पाऊस लागलेला आहे. मला ज्युपिटरवर तिला नेता येणार नाही, म्हणून पप्पा गाडी घेऊन जातील तिच्यासाठी. तर पप्पा आले की ओवी स्कूलमध्ये निघणार आहे. वाजलेले आहेत पावणे नऊ वाजून गेलेले आहेत. तर आता स्कूलचं टाईम होत आलेला आहे ओवीच्या. पप्पांची ओवी वाट पाहते. कुठं
आता फोन झाला
बापाला इथनाच नमस्कार का तिथं जाऊन नमस्कार करतात? चल, चप्पल घातली ना ओवीनी, सँडल. तर आता काय निघालेली आहे ओवी? कुठे निघालेली आहे?
फोनमध्ये
हम बोल, हम स्कूल चले हम, हम स्कूल चले हम. चला आता ओवीला घेऊन स्कूलमध्ये नाही, खाली जाते जिन्याच्या, म्हणजे काय पप्पा येतील आणि ओवीला घेऊन जातील. बाय बाय करा म्हणे.
बाबा अम्मा.
चल चल.
बाय. मी येऊन येईल घेऊन तुला खाली.
ना नाही, आता तू आपण दोघे दोघे जीवनात आलो.
जिन्यावरनं खाली चाललो का? मला वाटलं का एकटीच चाललीस तू.
तर आपण जीवनात
आणि पप्पांच्या इथे जायचं ना. चला, नाही आलेत अजून.
आपण आता
आपण इथे थांबूया, हां, वाट बघूया.
बॅगमध्ये गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
कसा करतो? असा करतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हंतीबाई चालतो कसा दाखव मला. तिकडं तिकडनं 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 चिकट इथे जा, सरळ जा. कसा असा चालतो. आणि बागा कसा चालतो? बागा
लट्टू काका, लट्टू काका
हा कसा चालतो? नट्टू काका कसा चालतो असा. आणि भिडे बाय
दिलीपा गोकुंदामध्ये
हा, गोकुलधाम का एकमेव सेक्रेटरी. हा, आणि आणि कोण?
सत्य.
दयाबेन कशी करते? गबरा गरबा खेळते, गरबा. ए अशी इकडे चिकट आहे. हा, अशी खेळते ना. हां, बस बस, चिकट आहे, चिकट आहे. हां हां, ये ओवी स्कूल चले हम. बाबा, साडे दहाला विचारू सुटणार आहे का शाळा?
का?
कारण की त्याच्यावर काय मेसेज तसं दिसतं आणि आज बुक मिळणार आहेत. बाय कर तू.
काय सांगायचं बाबा? तू अ, झोपू नको खाली हो बाबा, मच्छर येत जावते तुला.
बाय मनू, बाय. हा होता आज ओवीचा स्कूलचा जाण्याचा फर्स्ट दिवस आणि हा होता तिचा सकाळचा रुटीन, म्हणजे स्कूलमध्ये जाईपर्यंतचा, कारण मी स्कूलमध्ये सोडायला गेलेले नाही, आहो गेलेले आहेत. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि असे जर क तुम्हाला ब्लॉग आवडत असतील ओवीचे वगैरे किंवा माझे जर आवडत असतील तर करण्यासाठी तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला कशा पद्धतीचे ब्लॉग हवे ते. धन्यवाद हा ब्लॉग पाहिल्याबद्दल. बाय.